नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंबाडीची भाजी. त्यासाठी इथे मी एक जुडी अंबाडीची स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. दोन टेबलस्पून शेंगदाणे स्वच्छ धुवून एक तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. सोबतच पाव कप इतकी चणा डाळ सुद्धा धुवून एक तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला भाजीमध्ये एक ग्लास इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला हे तिन्ही जिन्नस कुकरमध्ये ठेवून याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तिन्ही पण जिन्नस इथे आपण कुकरला चार शिट्ट्या घेऊन शिजवून घेतलेला आहे. आंबाडीमधलं आपल्याला पाणी थोडंसं काढून घ्यायचं आहे, कारण का ही भाजी आंबटसर असते, जास्त आंबट होऊ नये त्यासाठी आपण यातलं पाणी जे आहे ते काढून घेऊया. भाजीतलं पाणी इथे आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी बाजूला ठेवून घेऊया आणि ह्या भाजीमध्ये आपल्याला एक टेबलस्पून इतकं बेसन काढून घ्यायचं आहे आणि भाजी इथे आपल्याला चांगली एकजीव करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने इथे आपण भाजी चांगली एकजीव करून घेतलेली आहे. भाजीला चांगला घट्टसरपणा यावा यासाठी आपण बेसन सुद्धा यामध्ये चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि भाजी फोडणीला द्यायची तयारी करून घेऊया. गॅसवर कढईमध्ये मी तीन टेबलस्पून इतकं तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे अर्धा टीस्पून इतकी मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आपल्याला. मोहरी इथे आपली चांगली तडतडायला सुरुवात झालेली आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. त्यामध्येच अर्धा टीस्पून जिरं सुद्धा काढून घेऊया. चिमूटभर हिंग, सात ते आठ पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. सोबतच चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. अर्धा टीस्पून हळद काढून घ्यायची आहे आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं. फोडणी आपण चांगली मिक्स करून घेऊया आणि मिनिटभरासाठी आपल्याला ही चांगली परतून घ्यायची आहे. आपण फोडणी इथे चांगली परतून घेतलेली आहे. शिजवून घेतलेली भाजी आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. तर सर्व भाजी मी यामध्ये काढून घेते.
हे बघा, यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ सुद्धा काढून घ्यायचं आहे. शिजवून घेतलेले शेंगदाणे आणि चण्याची डाळ हे सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपल्याला दोन टेबलस्पून इतका गूळ काढून घ्यायचा आहे. तर गूळ इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेणार आहोत. गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि चांगली भाजी आपल्याला इथे एकजीव करून घ्यायची आहे. भाजी चांगली घट्टसर आहे, त्यामुळे जी भाजी आपण शिजवलेली त्या डब्यात मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर अर्धा कप इतकं पाणी मी यामध्ये काढलेलं आहे. आता आपल्याला भाजी झाकून पाच ते सात मिनिटांसाठी चांगली शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. बारीक गॅसवरती आपण भाजी शिजण्यासाठी ठेवली होती. आता आपण झाकण उघडूया. वासच एकदम मस्त वास सुटलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी इथे आपली अंबाडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. इथे आपली आंबट गोड तिखट चवीची अंबाडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही गरमागरम भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.